नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे शशिकला आता मंजिरी घरी येताच म्हणू लागते, या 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 या, तुमचीच वाट बघत होतो. ये मंजिरी, अगं तुझा तो मित्र गुंड बाहेर काय काय राडे करतोय बघतेस ना तू. मंजिरी आता गप्प बसली असते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अगं तुझा एवढा विश्वास होता ना तुझ्या त्या मित्रावरती, पण तो बाहेर दारू पितो काय, कसले कसले धंदे करतो काय, आपल्याला तर काहीच माहिती नाही. आपण इकडे डोळे झाकून त्याच्यावरती विश्वास ठेवून बसलो होतो ना, पण जरा बाहेर डोळे उघडे नीट ठेवून बघा आणि कानही उघडे करा. लोक काय म्हणतात त्या रायाबद्दल ना जरा ऐका आणि मग विचार करा. तेवढ्यात लगेच आता मंजिरी म्हणू लागते, काकू काय बोलतेस, राया असं काही करत नाहीये. तेव्हा शशिकला म्हणू लागते, वा बोलली, घेतली तुझ्या त्या गुंड मित्राची बाजू. अगं पण जा ना बाहेर जाऊन बघ तो कसले धंदे करतोय, लोकांना किती त्रास देतोय, गुंड आहे तो गुंड. कितीदा सांगत होते पण नाही, कुणाला माझं ऐकू येतच नव्हतं ना. आज जेव्हा डोळ्याने बघाल ना तेव्हा तुमच्या डोळ्यावरची पट्टी निघेल. तेवढ्यात लगेच असा ईशा घरात आलेली असते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, या या या, तुमचीच वाट बघत होतो, तुमचं थोबाड एवढं का पडलंय, का तोंडावरती बारा वाजले सांगाल का? तेव्हा ईशा म्हणू लागते, कुठे काय मम्मी, काहीच नाही. त्यावर शशिकला म्हणू लागते, हो का, काहीच नाही आहे का, बरं मग तोंड असं का पडलंय? ईशा पटकन आता मंजिरीजवळ जाते आणि मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी लवकर बाहेर ये ना, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आता मंजिरी आणि ईशा दोघीही बाहेर अंगणात आलेले असतात. शशिकलाचं मात्र त्या दोघींकडे लक्षच असतं. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अगं ईशा काय झालं, तू एवढी का घाबरली, असं काय घडलंय, काय बघितलंय तू? तेव्हा ईशा म्हणू लागते, मंजिरी अगं मार्केटमध्ये त्या रायाने राडा घातलाय, राया असं का वागतोय तेच कळत नाहीये. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय रायाने राडा घातलाय बाजारात? तेव्हा लगेच आता शशिकला येते आणि म्हणू लागते, काय बोलली ईशा, तो गुंडराया राडा घालतोय ना, मग मी काय सांगत होते, पण नाही तुमचा माझ्यावरती विश्वासच बसत नाही ना, ही शशिकला तोंडाला येईल ते बोलते असं तुम्हाला वाटतं ना, पण चला आता तुमचे डोळे नीट उघडे ठेवून बघा आणि कानही उघडे करा म्हणजे समजेल तुम्हाला. असे म्हणत आता धावतच जिजी नाना शशिकला मंजिरी सगळेजण इकडे मार्केटमध्ये आलेले असतात. आता मात्र इथे तर रायाने खरंच खूप मोठा राडा घातलेला असतो. एक म्हातारे बाबा असतात, त्यांची भाजीपाल्याची म्हणजे फळांची जी टोपली असते ना ती रायाने सगळीकडे उद्ध्वस्त करून फेकून दिलेली असते आणि त्यांची सायकलही एकेकडेला फेकून त्या बाबांना राया जोरजोरात मारत असतो आणि म्हणत असतो, ए थेरड्या, या पंढरपुरात रायाला विचारल्याशिवाय जनावर यायची हिंमत करत नाही आहे आणि तू तू रायाला न विचारता इथे ह्या फळांचा धंदा सुरू केला, कुणाला विचारलं होतं तू? अरे रायाला न विचारण्याची तुझी हिंमत कशी झाली? असे म्हणून आता जोरजोरात राया त्या काकांना मारू लागतो. ते बाबा आता ओरडत असतात आणि म्हणू लागतात, रायाभाऊ मला सोड, माझं चुकलं, रायाभाऊ मला माफ कर.
पुन्हा अशी चूक नाही करणार रायभाऊ मी, असे म्हणून आता ते बाबा रायासमोर हात जोडत असतात. पण राया अतिशय दारू प्यालेला असतो, त्याला धड नीट उभंही राहता येत नसतं आणि बोलता येत नसतं. शशिकला तर हे सगळं बघून खूपच खुश होते. निकी तिकडे हे सगळा तमाशा बघण्यासाठी आपली मस्त आतुरतेने शांतपणे बघत असते. त्याच वेळेस आता मंजिरीला तर धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी समोर येते आणि लागते, राया अरे हे सगळं काय करतोयस तू? तेव्हा लगेच राया लागतो, मिसफायर तू आमच्यामध्ये पडू नको. अगं या रायाचा दरारा या पंढरपुरामध्ये असाच राहायला पाहिजे, पण या थेरड्याने या थेरड्याने मला न विचारता इथे फळांचा धंदा सुरू केला, याची हिंमत कशी झाली? याला मी सोडणार नाही, आज याची सुट्टी नाही, याची कुट्टी होणार. रायाला न विचारता धंदा टाकतो म्हणजे रायाचा दरारा या पंढरपुरात राहायलाच पाहिजे, रायाचा दरारा संपता कामा नये. रायाभाऊची पावर येते आणि थेरड्या तुझ्यामुळे आज रायाभाऊची इज्जत आणि त्याचा दरारा धुळीत मिळाला होता, त्यामुळे आता मी तुला सोडणार नाही थेरड्या, तू मेला तरी चालेल. तेव्हा लगेच आता राया मात्र ती काचेची जी बॉटल असते दारूची आपल्या हातात, तीच आता त्या बाबांच्या डोक्यात मारणार. लगेच आता मंजिरी समोर येते आणि मंजिरी लगेच रायाला म्हणू लागते, राया काय करतोयस तू? अरे तू त्यांना मारणार आहे? अरे राया तू काय वागतोय, तुला काही पटतं का? शुद्धीवर ये राया. राया मात्र मिसफायरकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, नाही मिसफायर तू मध्ये पडू नको, आज हा थेरडा मेला तरी चालेल, पण या रायाची इज्जत आणि दरारा या पंढरपुरात असाच राहायला पाहिजे, त्यामुळे आज या थेरड्याची सुट्टी नाही. आता मात्र शशिकला लगेच निक्कीजवळ येते आणि निक्कीला म्हणू लागते, वा कसला नजारा बघायला मिळतोय ना, एक नंबर भारी, खरंच काय मजा येते. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, हे तर काहीच नाही, ही फक्त सुरुवात आहे, आता आग लागली, आता आपल्याला त्यात तेल वाटायचे, त्यामुळे जा आणि जाऊन त्यात तेल ओत. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय मी? तेव्हा निक्की म्हणू लागते, हो सांगितलं ना, जाऊन तेल ओतण्याचं काम करत्यात. आता लगेच शशिकला इकडे रायाजवळ येते. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, थेरड्या तुला सोडणार नाही. जीजी आणि नाना मात्र शांतपणे सगळा तमाशा होणारा बघत असतात. मंजिरीच्या डोक्यात मात्र खूपच संताप आणि राग असा उसळलेला असतो. तेव्हा मंजिरी लगेच चुटकी वाजवत रायाला म्हणते, राया अरे काय करतोय तू? तू खरंच या म्हाताऱ्या बाबांना त्रास देतोय? अरे त्यांची फळं तू फेकून दिली. अरे राया तू असं कसं वागू शकतो? तू गोरगरिबांना मदत करणार राया आहे आणि तू आज या बाबांशी असं वागतोय? अरे त्यांच्या वयाचा तरी मान ठेव राया. तेव्हा राया म्हणतो, ए मिस फायर तू मध्ये पडू नको, या थेरड्याला आज मी सोडणार नाही, मारणारच मी त्याला. तेव्हा लगेच मंजिरी लागते, काय अरे राया असं का वागतोयस तू? शुद्धीवर ये राया. तेव्हा लगेच आता राया लागतो, नाही मिस फायर आपलं काम आपण चोखपणे पार पाडणार म्हणजे पाडणार. तेव्हा लगेच मंजिरी म्हणजे, राया अरे तू आता पहिल्यासारखी पुन्हा चुकीची ही कामं सुरू केली. तेव्हा निक्की म्हणू लागते, बंद कधी केली होती ती कामं, चालूच होती त्याची सगळी कामं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया, तुला जर ही चुकीची कामं करायची असेल आणि या बाबांना मारायचं असेल ना तर आजपासून तू माझ्याशी बोलला नाही तरी चालेल आणि मला भेटला नाही तरी चालेल. तेव्हा लगेच राया तर मिसफायरकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी मागते, हो राया तुला जर तुझी हीच वागणूक चालू ठेवायची असेल तर आजपासून आपली मैत्री तुटली म्हणून समज.
अजिबात आपली मैत्री राहणार नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए मिस फायर, या थेरड्यामुळे आपली मिस मैत्री का तोडते मिस फायर तू? अगं नको करू गं मिस फायर असं, या थेरड्यामुळे सगळं होतंय ना. ए थेरड्या, बघितलं, तुझ्यामुळे माझी आणि मिस फायरची मैत्री तुटायवर आली, तुला सोडणार नाही मी आता. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बाद झालं राया, अरे किती त्रास देणार आहे त्या बाबांना, अरे त्यांच्यामुळे नाही, तुझ्या वागणुकीमुळे आज मी आपली मैत्री संपवते. अरे नाही पटत मला तुझं हे वागणं, मला वाटलं होतं तू सुधारलाय, पण नाही राया, तू कधीही सुधारू शकत नाही, शेवटी ना तू गुंड तो गुंडच आहे, त्यामुळे मला तुझ्याशी मैत्री ठेवायचीच नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागते, ए थेरड्या, बघितलं, माझी मिसफायर आज तुझ्यामुळे आमची मैत्री तोडते, आता मी तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, ए राया, तोडली तर तोडू दे ना मैत्री, अशा पन्नास मंजिरी तुझ्यासमोर उभी राहतील, जाऊ दे तिला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ए निक्की, मी तुझ्याशी बोलत नाही, हा प्रश्न माझ्या आणि रायामधला आहे, त्यामुळे आम्हाला आमचा प्रश्न सोडवता येतो, तू मध्ये पडायची गरज नाही आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए मिस फायर, निक्कीवरती ओरडायचं नाही हा, तिला काय बी बोलायचं नाही, सांगून ठेवतो. तेव्हा लगेच मंजिरी लागते, हो राया, तुला ते निक्कीचं जास्त पडलंय, त्यामुळे ठीक आहे, आजपासून ना मला तुझ्याशी बोलायचं नाही, तुला जो राडा करायचा आहे ना तो कर. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर, नाही फरक पडत ना तुला, मग हो बाजूला, आज या थेरड्याला सुट्टी नाही, आज याची कुट्टी करणार मी, सोडणार नाही. या रायाची इज्जत आणि दरारा मिटवायला निघाला होता, रायाची इज्जत धुळीस मिळवली, याची एवढी हिंमत सोडणार नाही मी. ते बाबा मात्र आता रायासमोर हात जोडत असतात आणि म्हणू लागतात, रायाभाऊ नको ना रे, सोड मला, असं नको करू. तेव्हा लगेच आता म्हणजे लागते, बाद झालं राया, अरे तू चुकीचं वागतोय, भानावर आहे, शुद्धीवर आहे, डोळे नीट उघडे करून बघ तू काय वागतोय. तेव्हा लगेच गावातील लोक आरडाओरडा करू लागतात आणि म्हणू लागतात, हो राया अगदी चुकीचं वागतोय, सगळं काही चुकीचं वागतोय राया भाऊ. त्याच वेळेस आता जय येतो, आता तो निक्कीजवळ येऊन उभी राहतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, अरे जय, किती वेळची वाट बघते तुझी, कुठे होता तू? अरे केव्हाचा इकडे नजारा चालू आहे, अरे पैसे देऊन पण एवढा नजारा बघायला मिळत नाही बरं का, त्यामुळे तू वेस्ट करू नको. तेव्हा जय म्हणू लागतो, खरं तर माझी गरज आत्ता आहे ना, त्यामुळे मी आलो. तेव्हा निक्की म्हणू लागते, हो ना, मग जा आगीत तेल ओत. तेव्हा जय म्हणू लागतो, वेळ आली की मग ओतायचा आगीत तेल, थोडा वेळ नजारा बघूया, तसंही असा फुकट नजारा कधी बघायला मिळणार आहे, त्यामुळे थांब थोडंसं, वेळ आली की मी नक्की पुढे जाईल. आता मात्र लगेच सगळे लोक आरडाओरडा करत असतात आणि मला लागतात, रायभाऊ चुकीचं वागतोय, हे सगळं चूक आहे. आता मात्र शशिकला खूपच खुश होते, आनंद होऊन गेलेली असते. तेव्हा लगेच आता सगळे आरडाओरडा करत असताना जीजी म्हणू लागते, थांबा. आता मात्र सगळेजण जीजीकडेच बघू लागतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, तुम्ही हे जे काय बोलताय ना ते मला अजिबात पटत नाही आहे, रायाची काही चूक नाही आहे. आता मात्र निक्की लगेच जयला म्हणू लागते, अरे जय, ही म्हातारडी का आली मध्ये आता, आता हिला काय साध्य करायचंय? तेव्हा जय म्हणू लागतो, आता तर खरी मजा येणार आहे, आता आगीत तेल ओतण्याची वेळ आली, त्यामुळे ना आता मला बोलावंच लागेल. असे म्हणून जय लगेच म्हणू लागतो, गाववाल्यांनो तुमचं अगदी बरोबर आहे, राया जे काय वागतो ते अगदी चुकीचं आहे, घाणीतला हात कधीही घाणीतच जातो, हा राया शेवटी गुंड होता आणि त्याने आज त्याची लायकी दाखवलीच. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, नाही तुम्ही कितीही म्हटले ना तरी माझा विश्वास नाही. जिजी आता रायाजवळ येते आणि रायाकडे बघत म्हणू लागते, राया अरे का असं वागतोय तू, मला माहिती तू अशी चूक कधीही करू शकत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, जिजी हे मी करणार आणि या थेरड्याला मी सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, राया अरे कितीही लोकांनी सांगितलं ना तरी माझा विश्वास डगमगणार नाही, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, मला माहिती आहे तू हे सगळं का करतोय राया, त्या निक्कीच्या सांगण्यावरनं करतोय ना, त्या निक्कीने तुला धमकी दिली म्हणून हे सगळं करतोय ना, काय सिद्ध करायचंय राया तुला हे सगळं करून सांग ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा का जीजी असं काही नाही आहे, हे माझं काम आहे, माझा दरारा ठेवण्यासाठी मी हे सगळं करतोय. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे तू कितीही खोटं बोलण्याचा प्रयत्न केला ना तरीही तू माझा विश्वास डगमगू शकत नाही, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. रायाच्या मात्र डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण जीजी आज खरंच रायाच्या बाजूने बोलत असते. तेव्हा लगेच आता ईशा म्हणू लागते, अरे बापरे ही जीजीच बोलते ना, चक्क जीजीने रायाची बाजू घेतली, काय झालंय जीजीला? मंजिरी आणि नानालाही प्रश्न पडलेला असतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया अरे काय साध्य करायचं हे सगळं नाटक करून, सांग ना, तू या बाबांना खरंच मारतोय? तेव्हा लगेच जीजी त्या बाबांना विचारू लागते, काय हो बाबा खरंच खूप लागलंय का तुम्हाला? तेव्हा लगेच ते बाबा म्हणू लागतात, हो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मग आता तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये जायचे कंप्लेंट करायला की हॉस्पिटलला जायचंय, मलमपट्टी करायला सांगा ना. ते बाबा मात्र गुपचूप बसलेले असतात. तेव्हा लगेच आता राया म्हणतो, जीजी तुम्ही या सगळ्यात मध्ये पडू नका, मी हे सगळं. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया अरे खोटं बोलण्याआधी ना प्रॅक्टिस करावी लागते, ती सगळी तयारी करावी लागते, तुला असं ऐन टायमवर खोटं बोलता नाही येणार राया. तेव्हा लगेच राया मात्र गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, या बाईच्या काय खरंच गोळ्या संपल्या की काय आज, अशी का वागते? अरे दरवेळेस राडा तांडव करणारी ही बाई, रागराग करणारी रायाची आज चक्क रायाच्या बाजूने बोलते, नेमकं का झालंय का या बाईला, असा प्रश्न आता शशिकलालाही पडलेला असतो. तेव्हा लगेच जीजी आता रायाच्या तोंडावरनं हात फिरवत म्हणू लागते, राया अरे काय अवस्था केली स्वतःची, नको वागू असं, बंद कर हे सगळं नाटक, नाही बघवत रे तुला अशा परिस्थितीत, आणि तू असं वागू शकत नाही, हे सगळं तू त्या निक्कीच्या सांगण्यावरनं करतोय ना, आम्हाला माहिती आहे राया. आणि आज जेवायला का नाही आला राया, तू काही खाल्लंस की नाही, का उपाशीच आहे अजून? आता मात्र अगदी आईच्या मायेसारखं इथे जीजीने आता रायाला जेवणाबद्दलचंही विचारलेलं असतं. रायाच्या मात्र डोळ्यातून पाणी येऊ लागतं. खरंच आज जीजीने माझ्यावरती एवढा विश्वास ठेवलाय याचं मात्र त्याला खरंच खूप भारी वाटतं. तेव्हा लगेच मंजिरी लागते, अगं जीजी काय बोलते तू, अगं हा राया कसा वागतोय तुला दिसत नाहीये का? तेव्हा जीजी मला लागते, मंजिरी राया कसा वागतोय का वागतोय हे मला सगळं काही दिसतंय, खरं तर आज माझे डोळे उघडलेत, आज मला सगळं काही स्पष्ट दिसतंय. तेव्हा लगेच आता राया मनाशीच म्हणू लागतो, जीजी मी जर असं नाही वागलो ना तर हे सगळं माझ्या मिसफायर मैत्रीवरती, तुमच्या घरावरती खूप मोठं ओझं पडेल हो, आणि मला आपली मैत्री, मिसफायरचं प्रेम आणि तुमच्या सगळ्यांचा साथ हवी, त्यामुळे मला तुमचं घर उद्ध्वस्त नाही होऊ द्यायचं, म्हणून तर मला हे सगळं करायचं आहे. तेव्हा लगेच आता जिजी म्हणू लागते, राया अरे बोल ना, तू का करतोय हे सगळं, या निक्कीच्या सांगण्यावरूनच करतोय ना? तेव्हा राया म्हणू लागतो नाही. त्यावर लगेच जिजी म्हणू लागते, बाद झालं राया, तू कितीही खोटं बोलला तरी तुझी ही जीजी तुझं नाटक चांगलंच ओळखते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय बोलते जीजी तू, नाटक म्हणजे राय हे नाटक करतोय? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राय सांग ना, हे नाटकच आहे ना? राय मात्र गप्प बसलेला असतो आणि म्हणू लागतो, नाही जीजी, नाटक वगैरे असं कुठे असेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, ठीक आहे राया, तू नको सांगू, हे काका तर सांगतील ना मला. आता लगेच जीजी त्या काकांकडे बघू लागते आणि म्हणू लागते, सांगा की तुम्ही, हे सगळं नाटकच चालू आहे ना? आता मात्र जीजीने कालच रायाला या काकांबरोबर बोलताना बघितलेलं असतं आणि त्यांचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं. जे का काका आज रायाचा मार खात होते ना, ते सगळे रायासाठी नाटक करत असतात. तेव्हा जीजी लगेच त्या काकांना म्हणू लागते, बोला ना, आज राया तुम्हाला मारतोय ना, बरं झालं तुम्हाला मारतोय, कारण तुम्ही तर त्याच्यासाठी जीव द्यायला निघाला होता. आता सगळ्यांना धक्काच बसतो, जीजीचं नेमकं काय चालू आहे? तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे अगं आम्हाला समजेल असं काहीतरी बोल ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, सांगते, काल मी बाजारात चालले होते ना, तेव्हा रायाला या काकांबरोबर बोलताना मी बघितलं, हे काका इथे फळं विकत होते, राया इथनं चाललेला होता. तेव्हा ते काका रायाला म्हणू लागले, राया अरे दोन चार फळं घेऊन जा की, तुझे माझ्यावरती खूप उपकार आहे, आज फक्त माझा हा धंदा चालू आहे ना तो फक्त तुझ्यामुळे. तेव्हा राया आता पिशवीत फळं घेत असतानाच तो टेन्शनमध्ये असतो. तेव्हा ते काका ओळखतात आणि रायाला विचारू लागतात, राया अरे काय झालंय, कसलं टेन्शन आलंय? तेव्हा राया म्हणतो, काका एक खूप मोठं काम आहे आणि मला या सगळ्यातना तुमची मदत हवी, तुम्हाला नाटक करावं लागेल. तेव्हा ते काका म्हणू लागतात, राया अरे फक्त एवढंच, अरे तुझ्यासाठी मी नाटक काय जीव द्यायला पण तयार आहे, सांग फक्त काय करायचं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, काका आपल्याला एक नाटक करावं लागेल आणि या नाटकात ना मला तुम्हाला मारावं लागेल आणि तुमचे हे जे काही टोपलीतले फळं आहे ना ते पण मला उद्ध्वस्त करून फेकून इकडे तिकडे पाडावे लागतील. त्यामुळे तुम्ही एक काम करा, उद्या ना यात सडकी नासकी फळं भरा, म्हणजे जी जास्त खराब झाली ती, म्हणजे कसं तुमच्या फळांचंही नुकसान होणार नाही. तेव्हा ते काका म्हणू लागतात, ठीक आहे राया, अरे तुझ्यासाठी हा तुझा काका जीव द्यायला तयार आहे, हे तर फक्त नाटक करायचंय ना. तेव्हा राया लगेच आपल्या खिशातनं काही पैसे काढतो आणि त्या काकांना देतो आणि म्हणू लागतो, हे घ्या, हे पैसे राहू द्या, हे बघा हे पैसे घ्या, म्हणजे कसं आहे ना मी तुमचे फळं घेतले ना, तुम्ही माझ्याकडनं हे पैसे ठेवून घ्या, पण उद्या नक्की आपल्याला नाटक करायचं आहे. तेव्हा ते काका म्हणू लागतात, ठीक आहे. तेव्हा मात्र जीजीने सगळं बोलणं ऐकलेलं असतं. जीजीला मात्र रायाचा अभिमान वाटतो. जीजी लगेच आता रायाचा हात हातात घेते आणि रायाच्या तोंडावरनं मायेने हात फिरवत म्हणू लागते, राया अरे तुझ्या या आईचा विश्वास तुझ्यावरनं कधी हटू शकत नाही, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. आता मात्र मंजी रायाकडे एकटक बघू लागते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल शशिकला म्हणू लागते, नाही जाऊ बाई, हे सगळं नाटक वगैरे काही नाही आहे, तुम्हाला भुलवण्यासाठी हे सगळं करतोय राया. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, नाही, माझा माझ्या मुलावरती पूर्णपणे विश्वास आहे, त्यामुळे आता कोणी येऊन सांगितलं ना राया चुकीचं वागतोय, तो गुंड आहे, तरी माझा विश्वास बसणार नाही. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, राया हे जे काही केलं ना ते अगदी चुकीचं आहे, त्यामुळे आता बास. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, खरं तर सांगू का, या रायाचं तुमच्या मुलीवरती प्रेम आहे असं निक्की म्हणणार. तेच लगेच जी लागते, बास बास झालं, मला कुणाचा एक शब्दही ऐकायचा नाही आहे. सांगितलं ना माझा माझ्या मुलावरती पूर्णपणे विश्वास आहे आणि तो कधीही चुकीचं वागू शकत नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी तुम्ही या रायावरती विश्वास ठेवून चूक करताय. तेव्हा जीजी म्हणू लागते, बाद झालं जय, मी तुला विचारलं, अरे चुकीचं काय बरोबर काय हे सांगण्याची तुझी अवकातच नाही आहे, त्यामुळे सल्ला देण्याची तुला गरज नाही आहे, माझा माझ्या रायावरती पूर्णपणे विश्वास आहे असे म्हणून जीजी आता रायाच्या तोंडावरनं प्रेमाने हात फिरवते. आता मात्र राया रडू लागतो, कारण आज जीजीने चक्क आईच्या मायेने रायाची साथ दिलेली असते. आता मात्र रायाची आणि मंजिरीची मैत्री कशी टिकून राहणार आणि मग राया आणि मंजिरी या निक्कीला टस्सल देऊन कसं मंजिरीचं घर वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.